Audio Jungle. Audio Jungle.
Khalapur तालुक्यातील नारंगीस्वाली येथे तालुक्यातील शिवजयंती निमित्त सर्वात मोठ्या बैलगाडा शर्यतीचा थरार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांच्या सौजन्यातून अठरा फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी साडेसहा वाजेपर्यंत रंगणार आहे. या शर्यतीत तीन मोटरसायकलींच्या बक्षिसांचा धुरळा उडणार आहे. या मोठ्या बैलगाडा शर्यतीची तयारी अंतिम टप्प्यात असून कशा प्रकारे नियोजन असेल, कोण कोण उपस्थित राहणार, प्रेक्षकांची काळजी कशी घेणार ही सर्व माहिती तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे व आयोजक माजी सरपंच दिनेश घाडगे व शिरवलीचे सरपंच महेश पाटील अन्य सहकारी वर्गाने पत्रकारांशी संवाद साधताना दिली आहे. न्यायालयाने बैलगाडा शर्यतीवरील बंदी हटवल्यानंतर राज्यातील विविध भागात बैलगाडा शर्यतीचे आयोजन केले जात असताना शिवसेना उत्तर रायगडचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या सौजन्यातून तसेच जांभिवलीचे माजी सरपंच दिनेश घाडगे व सरपंच ग्रुप यांच्या पुढाकारातून आणि भारतीय बैलगाडा संघटना खालापूर रायगड यांच्या मान्यतेने अठरा फेब्रुवारी रोजी श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त भव्य बैलगाडा शर्यतीचे आयोजन तालुक्यातील नारंगीस्वाली येथील खालापूर केसरी मैदानात करण्यात आले. तर यावेळी युवासेना प्रमुख तथा शिवसेना नेते आमदार आदित्य ठाकरे, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, संपर्क प्रमुख बबनदादा पाटील, रायगड जिल्हा प्रमुख मनोहर भोईर, मावळ लोकसभा संघटक संजोग वाघेरे पाटील, रायगड जिल्हा महिला संघटिका सुवर्णा जोशी यासह अन्य प्रमुख मान्यवर या बैलगाडा शर्यतीप्रसंगी उपस्थित राहणार आहेत.
मालकांना आव्हान करण्यापेक्षा त्यांना तुम्ही आता वडवळच्या घटनेचं उदाहरण दिलं, तर वडवळच्या घटनेनंतर प्रत्येक आयोजकांनी ह्या सगळ्याची काळजी घेऊनच या याचं नियोजन केलेलं आहे की भविष्यात पुढे अशा कुठल्या घटना घडणार नाहीत, साधं खर्चटणार नाही कोणाला, याची दखल घेऊन त्यांनी या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आज आपण जिथे बसलोय हे सगळं डॉक्टर, पशुवैद्यकीय डॉक्टरांचा सेल बनवलेला आहे. इथे इथे त्यांना बसण्याची व्यवस्था केलेली आहे की जेणेकरून कोणाला म्हणजे बैलाला जरी दुखापत झाली तर त्याच्या त्यांच्याकडून त्यांच्या माध्यमातून औषधोपचार आणि बाकीचे प्राथमिक उपचार होणार आहेत. पुन्हा इथं लोकांसाठी सुद्धा जसं माझं माणसं ज्यांना इथं गर्दी करतात त्यावेळेला त्यांना इथे आव्हान केलं जाणार आहे यांच्या माध्यमातून, आयोजकांच्या माध्यमातून. तिथे प्रत्येक ठिकाणी त्या पद्धतीची माणसं ठेवून की बाबा कुणी मैदानात येऊ नका, कारण ज्या वेळेला शर्यत चालू होते त्यावेळेला लोक घुसण्याचा प्रयत्न करतात, त्यावेळेलाच ते सगळे आपल्याला काळजी घेणं गरजेचं असतं. आणि अशा प्रकारचं सगळं नियोजन त्यांना त्यांच्या माध्यमातून त्यांनी ज्यांच्याकडनं ह्या परमिशन घेतल्यात त्यांना लेखी हमीपत्र तसं दिलेलं आहे की बाबा आमच्या माध्यमातून आम्ही सगळी सगळ्या प्रकारची इथे व्यवस्था करू, कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडणार नाही भविष्यात, म्हणजे ह्या कार्यक्रमाच्या वेळेला त्याची काळजी घेऊनच हे सगळं केलेलं आहे.
बऱ्याच वर्षानंतर या मैदानावर बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. आमचे सरपंच ग्रुपचे अम, अध्यक्षच म्हणायला लागतील दिनेश घाडगे यांच्या माध्यमातून हे आयोजन आहे आणि आत्तापर्यंत त्यांनी अ, बऱ्याच ठिकाणी त्यांना शर्यतीचा हा सगळा म, अनुभव आहे आणि त्याच्यामुळं त्यांनी अ, हा कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे. त्याचं नियोजन करत असताना त्याला सौजन्य नितीनदादा सावंत म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे अ, आमच्या पक्षाचे अ, उपजिल्हा प्रमुख आहेत, त्यांच्या सौजन्यानं आणि आयोजन अ, दिनेश गदा- घाडगे यांच्या माध्यमातून होतं आहे. आज आपली संस्कृती, आपला वारसा अ, जपत असताना न, बैलगाडा शर्यती पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये अ, बैल गाय हे पा पाळणा म्हणजे पाळणारी जी व, म, हे व- हे प- पशु आहेत हे आत्तापर्यंत माणूस विसरला होता, पण पुन्हा एकदा या शर्यतीच्या माध्यमातून स सर्व आज महाराष्ट्रातील जनतेचं प्रेम पुन्हा एकदा गाय असेल, बैल असेल यांच्यावर व्हायला लागले. त्याचं कारण असं आहे की या शर्यतीच्या माध्यमातून त्याला पुन्हा किंमत आली, या शर्यतीच्या माध्यमातून ते पुन्हा अ, लोकांसमोर यायला लागलं. आणि हे करत असताना आजची संस्कृती जपत असताना या याचं जे नियोजन केलं आहे ते छत्रपती शिवरायांची जयंती आहे एकोणीस अ, अ, फेब्रुवारी, त्याचं औचित्य साधून अठरा तारखेला रविवारी सकाळी नऊ वाजल्यापासून या शर्यतीचं आयोजन इथे केलं जाणार आहे. या शर्यतीच्या आयोजनासाठी आमच्या इथे प्रमुख पाहुणे म्हणून आमच्या म, पक्षाचे सन्माननीय नेते, युवा अ, हृदय सम्राट, आमचे युवा सेनेचे नेते आदित्यसाहेब ठाकरे, अ, तसेच आमचे म, विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे, नंतर आमचे वा- वा- वाघेरे पाटील असतील मावळ लोकसभा अ, स- संघटक आणि आमचे नितीनदादा सावंत सावंत हे अ, त्या- या सगळ्यांचे प्रमुख आकर्षण ठरणार त्या कार्यक्रमाचे म्हणजे प्रमुख न- अ, पाहुणे म्हणून.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.